मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळत नसल्यानं राजकीय भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही असं जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगितलंय. मात्र आता जरांगे पाटलांचं एक कार्यालय सुरू होत आहे. पैठण फाटा इथं जरांगे पाटलांचं हे कार्यालय सुरू होत आहे, त्याचं काम सुद्धा चालू आहे आणि हे कार्यालय नेमकं कशासाठी असणार आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
काय माहिती आता कवा शिकवतोय काम ते. आमचं काम लय दमाने असतं, आमचं लय मसाला पांगलेला असतो. आणि कार्यालय सामाजिक आहे, राजकीय नाही, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी.
jarange patil यांच्या राजकीय हालचाली चालू असल्याचं सध्या बोललं जात आहे. आता काल manoj jarange पाटलांना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीराजे आले होते आणि जवळपास 3 तास चर्चा jarange patil आणि संभाजीराजे यांच्यात चालली. या चर्चेमध्ये नेमकं काय ठरलं या सगळ्या गोष्टी अजून उघड नाहीयेत. मात्र 29 तारखेला jarange patil राजकीय भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट केलं जात आहे. मात्र तोपर्यंत जर का सरकारनं मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, मागणी आहे, मराठा आरक्षण ओबीसीतून मान्य केलं, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश मान्य केला तर मात्र पुढची जी काही भूमिका आहे तर ती घेणार नाही. मात्र jarange patil 29 तारखेला स्वतः म्हणतात की माझा मालक समाज आहे आणि मी समाजाला विचारून ही राजकीय भूमिका घेणार आहे. 29 तारखेच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं ही हालचाल सुद्धा चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. jarange पाटलांचं एक कार्यालय सुरू होत आहे आणि त्या कार्यालयाचं काम प्रगतीपथावरती सध्या पाहायला मिळत आहे. भव्य असं असणारं हे कार्यालय jarange पाटलांचं सुरू होत आहे आणि या कार्यालयाच्या माध्यमातून काय काय कामं होणार आहेत, कशा पद्धतीनं कामं होणार आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न मंडळी, हे कार्यालय नेमकं कुठं आहे? धुळे सोलापूर महामार्गावर एक पैठण फाटा आहे आणि पैठण फाट्यावरच jarange पाटलांचं हे कार्यालय सुरू होत आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की याच पैठण फाट्यावरती jarange पाटलांच्या कार्यालयाचं हे काम प्रगतीपथावरती पाहायला मिळतंय. jarange पाटलांचं हे कार्यालय आहे आणि त्याचे काही फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हे jarange पाटलांचं कार्यालय सध्या सुरू आहे, त्याचं काम सुरू आहे आणि कधीपर्यंत पूर्ण होईल या गोष्टी सांगता येऊ शकत नाहीत. मात्र हे कार्यालय लवकरच jarange पाटलांचं या ठिकाणी तयार होत आहे. अनेक मराठा बांधवांना प्रश्न मांडण्यासाठी, अनेक मराठा बांधवांच्या हक्कासाठी किंवा त्यांच्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने हे कार्यालय फार महत्त्वाचं असणार आहे. धुळे सोलापूर महामार्गावरती पैठण फाट्यावरती हे कार्यालय सुरू होत आहे आणि त्याचं काम सुद्धा आपल्याला प्रगतीपथावरती पाहायला मिळते. मात्र दुसऱ्या बाजूला राजकीय भूमिका घेण्याच्या अनुषंगाने jarange patil कायम बोलत असतात आणि त्याच दृष्टीनं खऱ्या अर्थाने हे कार्यालय चालू केलंय का काय अशाही पद्धतीचा प्रश्न उपस्थित राहू शकतो. साहजिकच उद्या राजकीय भूमिका घ्यायचं म्हटलं, लोकांना भेटायचं म्हटलं, काही प्रश्न सोडवायचे म्हटलं, मिटिंगा घ्यायचे म्हटलं तर याच्यासाठी काहीतरी ठिकाण असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हे कार्यालय सुरू होतंय का काय अशाही प्रश्न आहे. मात्र jarange पाटलांना या संदर्भात प्रश्न विचारला असता jarange patil सांगतात की हे कार्यालय राजकीय अजिबात नसणार आहे, हे कार्यालय सामाजिक असणार आहे.
काय माहिती आता कवा शिकवतोय काम ते. आमचं काम लय दमाने असतं, आमचं लय मसाला पांगलेला असतो. आणि कार्यालय सामाजिक आहे, राजकीय नाही, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी.
म्हणजे समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी या कार्यालयाची स्थापना सुरू आहे आणि या कार्यालयाचं काम प्रगतीपथावरती आपल्याला पाहायला मिळतंय. जरांगे पाटील यांचं हे भव्य कार्यालय आणि त्या कार्यालयाचं काम सध्या सुरू आहे. धुळे सोलापूर महामार्गावर पैठण फाट्यालगत खरं तर हे कार्यालय सुरू होत आहे. जरांगे पाटील याच कार्यालयामधून त्यांचा कारभार हाकणार आहेत. जरांगे पाटलांचं हे भव्य असणारं कार्यालय आणि त्याचं काम सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र हे कार्यालय राजकीय नसणार आहे अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. हे कार्यालय सामाजिक असणार आहे. समाजाचे प्रश्न किंवा इतरही गोष्टी या मांडण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग केला जाणार आहे असं जरांगे पाटलांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. जरांगे पाटील आता आंतरवली सराटीनंतर पैठण फाट्यावरनं हे कार्यालय जे आहे तर तिथून आपला कारभार हाकणार आहेत. पुढची जी काही भूमिका असणार आहे 29 तारखेला जरांगे पाटील राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि त्याच्यानंतर जो काही कारभार असणार आहे सामाजिक दृष्टीनं तर तो कारभार या कार्यालयातनं हाकणार आहेत. आणि हे भव्य असणारं कार्यालय त्याचं काम सध्या प्रगतीपथावरती पाहायला मिळतंय. कधी या कार्यालयाचा शुभारंभ होईल या गोष्टीबाबत अजून स्पष्टपणे माहिती नाही. जरांगे पाटलांना याविषयी प्रश्न विचारला असता जरांगे पाटील सांगतात की आमचं काम खूप हळूहळू चालणार आहे. मात्र हे कार्यालय कधी सुरू होणार आहे या सगळ्या गोष्टीविषयी स्पष्ट आणखीन काही तारीख आलेली नाही. पण जरांगे पाटलांच्या या कार्यालयाचं काम मात्र सुरू आहे आणि लवकरच हे कार्यालय सुरू होऊ शकतं. जरांगे पाटलांचा कारभार या कार्यालयातनं हाकायला सुरू होऊ शकतो. वेळोवेळी अशीच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.